मी म्हणालो होतो की जशी तुम्हाला 1,500वर ठेवणार नाही, मी बोललो होतो, मी करून दाखवतोय. 1,500चे मी म्हणालो 2 होतील, 2.5 होतील, 3,000 होतील. कोल्हापूरच्या सभेत आम्ही 1,500चे 2,100 रुपये करून टाकले. अरे 5 हप्ते गेले पण. आणि जशी निवडणूक झाली, 20 तारखेला मतदान, लगेच तुमच्या खात्यात डिसेंबरचे पैसे पण आम्ही टाकणार. माझ्या लाडक्या बहिणींसाठी आम्ही योजना सुरू केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. लगेच कालवा झाला, पोटात दुखायला लागलं, उलट्या व्हायला लागल्या, काय करायचं काय करायचं. लगेच त्याला विरोध केला, म्हणाले कोर्टात गेले ही योजना बंद पाडायला. मुंबई उच्च न्यायालयाने एक थोबाडीत दिली लावून त्यांना, बोले तुम्ही हे कोर्ट याच्यामध्ये काय हस्तक्षेप करणार नाही, कारण गरीब कल्याणासाठी योजना आहे. मग ते थांबले नाही, नागपूरला गेले. कोण नागपूरला? वडपल्ली का कोणतरी वडपल्लीवार कोणाचा माणूस आहे? कोणाचा माणूस आहे? काँग्रेसचा माणूस, महाविकास आघाडीचा माणूस नागपूर कोर्टात जातो. अरे कुठं फेडणार हे पाप? का माझ्या या लाडक्या बहिणींच्या पोरांच्या तोंडचा घास हिरावताय? म्हणाले काय विकत घेताय का, का लाच देताय का? 1,500 रुपयात काय होतं? अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले तुम्ही, पैशाच्या राशीत लोळणारे तुम्ही, याला काय करणार या माझ्या लाडक्या बहिणींचं दुःख काय ते? आणि म्हणून आम्ही, त्यांनी म्हणाले आमचं सरकार आलं, महाविकास आघाडी आली तर आम्ही या सर्व योजनांची चौकशी लावू, या योजनांमध्ये कोण दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू. मला सांगा कोणाला धमकावतायत? या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे घाबरत नाही, भीक नाही घालत. आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी जर जेलमध्ये जायची पाळी आली तर एकदा नाही, हा एकनाथ शिंदे 10 वेळा जायला तयार आहे, पण त्यांचं सरकार तुम्ही येऊच देणार नाही. त्यामुळे मुंगेरी लाल के हसीन सपने बघू द्या त्यांना. बरं म्हणाले पैसे नाहीत, पैसे नाहीत, मग कुठून देणार? हे असंच चाललंय. म्हणाले येणार नाहीत खात्यात पैसे. खात्यात पैसे आल्यावर म्हणाले माझ्या बहिणींना, म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे काय एका तोंडाने तर बोला, इकडून पण तिकडून पण. आणि म्हणाले खात्यात पैसे आले, आम्ही फक्त खात्यात पैसे नाही, आम्ही एक हप्ता, 2 हप्ते, 3 हप्ते, 4 हप्ते, 5वा हप्ता पण माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकला. आम्हाला माहीत होतं की आचारसंहिता लागली की हे मध्ये काळं मांजर आडवं घालणार, म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचा हप्ता पण देऊन टाकला. हे सरकार माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आहे. पूर्वीचं सरकार हप्ते घेणार होतं, हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार होतं. हे माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे, मी तुम्हाला सांगतो. आता जे विरोध करत होते ते आता कालच्या जाहीरनाम्यात म्हणाले, राहुल गांधी आले होते, म्हणाले आता आम्ही 3000 देणार. अरे तुम्ही तर इकडे म्हणताय की पैसे नाहीत, पैसे कसे आणणार? म्हणजे तुम्ही खोटं फसवताय. कारण राजस्थानमध्ये तुम्ही फसवलं, हिमाचलमध्ये तुम्ही फसवलं, तुम्ही कर्नाटकमध्ये फसवलं. योजना केली, जाहीर केली आणि नंतर निवडून आले, म्हणाले पैसे नाहीत, केंद्राने आम्हाला पैसे दिले पाहिजे. यापासून आपल्याला सावध राहायचं आहे. तुम्ही देणार, येडे झालेत ते, बितरलेत. एवढ्या लाडक्या बहिणी सगळीकडे बघून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, तुम्हाला लाडक्या बहिणींना फक्त आम्ही या हजारांवर ठेवणार नाही. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं आम्हाला बघायचं आहे. लखपती झालेलं हे आमचं स्वप्न आहे. कारण मोदीजींनी देखील लखपती दिदी केली, ड्रोन दिदी केली, जनधन योजना केली, उज्ज्वला योजना केली, स्वनिधी योजना केली. 80 कोटी जनतेला मोफत राशन देण्याचा निर्णय घेतला. हे राज्य, हे देश आपला जगात महासत्तेकडे चाललाय. अरे त्यांची बदनामी तुम्ही जाऊन करता तिकडे विदेशामध्ये, मग देशद्रोही कोण, राष्ट्रद्रोही कोण आणि महाराष्ट्रद्रोही कोण? आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आज ज्यांनी हनुमान चालीसा वाचला त्यांना जेलमध्ये टाकलं, तुमच्या पत्रकारांना पण जेलमध्ये टाकलं. लोकशाहीचा चौथा स्तंभ आणि उद्योजकांच्या घराखाली बॉम्ब ठेवणारे कोण, हे देखील तुमचे बगलबच्चे. म्हणजे महाराष्ट्रद्रोह, देशद्रोह करणारे लोक तुमच्या सोबत आहेत. परंतु आम्ही देशभक्त जनता आहे, ही राज्यावर प्रेम करणारी जनता आहे. आणि म्हणून राष्ट्राला पुढे नेण्यासाठी महाराष्ट्र पण पुढे आला पाहिजे म्हणून आम्ही काम करतोय. डबल इंजिनचं सरकार पुढे काम करतात. आता माझे लाडके भाऊ इकडे बसले, 6,000, 8,000, 10,000 प्रशिक्षण भत्ता देणार हे देशातलं पहिलं राज्य आहे. आम्ही सुरू केलंय. आता म्हणतात आम्ही 4,000 रुपये देणार. अरे आम्ही ऑलरेडी द्यायचं काम निर्णय घेतला. 2 लाख लोकांची अपॉइंटमेंट झाली, 10 लाख लोकांना आम्ही टार्गेट ठेवलंय. आणि कालच्या वचननाम्यामध्ये आम्ही 10 कलमच केलेली आहे. या 10 कलमी कार्यक्रमात ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. लाडक्या बहिणींना 2100 रुपये, माझ्या बळीराजाला, शेतकऱ्याला पूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि शेतकरी सन्मान योजना जी 12,000 होती ती आपण 15,000 करतोय. या राज्यात कोणी उपाशी झोपणार नाही, कोणी भुका राहणार नाही, म्हणून अन्न आणि निवारा देण्याचा निर्णय पण आपल्या सरकारने घेतलाय. हा देखील मोठा निर्णय आहे. त्याचबरोबर आपले ज्येष्ठ नागरिक वृद्ध पेन्शन योजना त्यांना 1500 वरून 2100 रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला.